नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेट नुसार महिला व बालकल्याण भरशी भरती दोन हजार पंचवीस जी परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे, या परीक्षेमधील सर्वात महत्वाचं जे पद आहे, ज्या परीक्षेकरिता ज्या पदाकरिता जास्त कॉम्पिटिशन होती, त्याचं नाव आहे परिवीक्षिका अधिकारी. या पदाकरिता एकूण महाराष्ट्रामधनं किती अर्ज आलेले आहेत, एका पदाकरिता किती स्पर्धा आहे, त्याचा निकाल पण लगेचच लागणार आहे, फायनल आन्सर की पण आलेली आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडणार आहे स्पर्धा किंवा एकूण अर्ज किती आलेले आहेत त्या संदर्भात. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागणार आहे, त्याकरिता तसेच आपल्याला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये अक्षय तृतीया आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व ऑनलाईन बॅचेस वरती खास ऑफर आहे. या त्यापैकी तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत असेल, अंगणवाडी मुख्य सेविका सरळ सेवा, एएनएम जेएनएम बॅच आहे, एमपीडब्ल्यू टेट प्रयोगशाळा सहाय्यक, जेएनएम स्टाफ नर्स आहे, पशुधन आरोग्य निरीक्षक आहे, फार्मसी ऑफिसर, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला अगदी दोन हजार रुपयामध्ये परचेस करता येणार आहेत. आणि याचा अंतिम डेट आहे ऑफरची पाच मे दोन हजार पंचवीस, म्हणजे आपल्याकडे फक्त दोन दिवस शिल्लक आहेत. तर यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासहित सर्व विषय बेसिक पासून घेतले जाणार आहेत, सर्व विषय कंप्लीट करून दिले जाणार आहेत, सिलेबस तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणारे टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये ऍपमध्ये इन्क्लूड असणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, बऱ्याच महिलांचे कॉल येत आहेत, निकाल कधी लागणार आहे महिला बाल विकास विभागाचा, कारण सर्वात अगोदर परीक्षा अंगणवाडी सुपरवायझरच्या अगोदर झालेली आहे, समाज कल्याणच्या अगोदर त्यांची परीक्षा पार पडलेली होती. ओके, तर आपण या संदर्भात पण माहिती देणार आहोत, जे आता न्यू अपडेट आलेली आहे त्या अगोदर पाहणार आहोत. यामध्ये माहितीचा अधिकार टाकण्यात आला होता अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत आपला दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा माहितीचा अधिकाराचा अर्ज संदर्भीय शासन पत्रान्वये या प्रभागास दिनांक एकोणीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सॉरी पंचवीस रोजी प्राप्त झालेला आहे. संदर्भीय अर्जाच्या अनुषंगाने आपण महिला व बाल विकास विभाग सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस परिवीक्षिका अधिकारी या पदाकरिता एकूण समांतर आणि सामाजिक आरक्षण प्रत्येकी किती अर्ज आले आहेत अशी माहिती मागितली होती. ओके, आपण आरटीआय टाकला होता, त्यानुसार आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. टीसीएस कंपनीकडून ही परीक्षा पार पार पाडण्यात आलेली आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा घेण्यात आली होती. प्राप्त प्राथमिक माहितीनुसार परिवीक्षिका अधिकारी पदासाठी प्राप्त झालेल्या एकूण प्राप्त झालेल्या एकूण अर्जांची संख्या बासष्ट हजार नऊशे त्रेसष्ट आहे. किती आहे? बासष्ट हजार नऊशे सॉरी त्र्याहत्तर एवढे अर्ज आलेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामधनं. पुढे दिलेलं आहे, तथापि समांतर आणि सामाजिक आरक्षण प्रत्येकी किती अर्ज आले आहेत या बाबतची माहिती या कार्यालय स्तरावरती संकलित करण्यात आलेली नाही. ओके, तुम्हाला आरक्षणानुसार किती कोणत्या कॅटेगरी करता किती जागा किती फॉर्म आलेले आहेत हे सब माहिती आपल्याकडे अवेलेबल नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. सदर प्रमाणे दिलेल्या माहितीच्या स्वरूपासंबंधी आपलं जर समाधान झालं नसेल तर आपणास अपील करावयाचे असल्यास ते माननीय प्रथम अपीली अपीलीय अधिकारी तथा उपायुक्त प्रशासन महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे, महाराष्ट्र राज्य पुणे, अठ्ठावीस राणीचा बाग, सर्किट हाऊस शेजारी पुणे वन यांच्याकडे पत्र मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत परत आपल्याला आरटीआय टाकता येणार आहे. परंतु आपल्याला ते घ्यायचं नाहीये, आरटीआय टाकायचं नाही, कारण आपल्याला एकूण अर्ज कळालेले आहेत. परिवीक्षिका अधिकारी करा पदाकरिता बासष्ट हजार नऊशे त्र्याहत्तर लोक लोक स्टुडंटनी फॉर्म भरलेले आहेत. प्रमिला उमाळे आहेत, जनमाहिती अधिकारी तथा कार्यालयीन अधीक्षक आस्थापना शाखा महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे या ठिकाणी हे आयुक्तालय आहे. इथनं आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. म्हणजे आपण विचार केला होता वीस पंचवीस हजार फॉर्म फक्त आलेले असतील परीक्षा अधिकारी, परंतु याचं जे पद आहे याचं स्टार्टिंग पेमेंट पंचेचाळीस हजार आहे. ओके, सॅलरी तुमची प्रति महिना, तर त्यामुळे आणि पोस्ट पण चांगली आहे, सुपरविजनची पोस्ट आहे, त्यामुळे बऱ्याच महिलांनी या ठिकाणी मेल अँड फिमेल दोघांनाही फॉर्म भरण्याचा चान्स होता. प्रत्येक कॅटेगरीला पण जागा देण्यात आलेल्या होत्या, त्यामुळे थोडेसे कॉम्पिटिशन जास्त आहे. यांची फायनल आन्सर की पण आलेली आहे आठ दिवसापूर्वी, अंतिम उत्तर तालिका त्या संदर्भात. त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल आणि त्यानंतर वीस ते पंचवीस दिवसात तुमचा निकाल जाहीर होईल. म्हणजे आता मे महिना चालू आहे, पंधरा जून पर्यंत तुमचा निकाल अपेक्षित आहे, फायनल निकाल. ओके, महिला बाल विकास अधिकारी, महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार पंचवीस परिवीक्षिका अधिकारी पदाचा. त्यासोबत परत जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्यांच्याकरिता अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत, आता अंतर्गतची दोनशे बहात्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि हो घातलेली जी जाहिरात आहे एकशे अठ्ठावीस पदाची, याकरिता पण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल आहे डबल अकॅडमीमध्ये. आणि आता सध्या ऑफर आहे दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, सर्व टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स, आयसीडीएसच्या प्रिंटेड नोट्स पण अवेलेबल आहेत, आपल्या घरपोच आपल्याला मिळणार आहेत. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा मोबाईल क्रमांक आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. यावरती आपल्याला ऑफरचा लाभ मिळवायचा आहे, कारण तर परत तीन साडेतीन हजार रुपये फी आकारण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कमी फी मध्ये, कारण तर कालच लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे, ते पैसे कुठेतरी तुम्हाला सदुपयोगी आलेले पाहिजेत. ओके, त्या फा-, पैशाचा आपल्याला चांगल्या ठिकाणी उपयोग करता आला पाहिजे. तर या बॅच करिता तुम्ही जर खरं अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत किंवा सरळ सेवेची प्रिपरेशन करत असाल किंवा कोणत्याही सरळ सेवेची प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. आपल्याला कुठेतरी यावर्षी लागायचं आहे, कारण पुढच्या वर्षीपासून सर्व परीक्षा ग्रुप सीच्या एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सरळ सेवा म्हणजे एकच परीक्षा आणि अंतिम निकाल याचाच यामध्येच निकाल तुमचा आणायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, ऑल the best सर्वांना निकालासाठी. Thank you.